नमस्कार, उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण खमंग खुसखुशीत हलकी फुलकी sabudana chakli बनवण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती पाहणार आहोत. तर प्रथम पद्धतमध्ये आज आपण एक किलो साबुदाण्याची चकली बनवतो आहे. त्यासाठी इथे एक किलो sabudana मी घेतलेला आहे. आता हा घेतलेला sabudana एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला, एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर sabudana तुम्ही एक किलो पाव किलो जी ज्या प्रमाणामध्ये घेत आहात त्या प्रमाणामध्ये घेत असताना तो प्रथम एखाद्या भांड्याने मोजून घ्या. एक पाण्याने sabudana स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भिजेल इतकं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. sabudana कमीत कमी सहा ते सात तास छान मऊ भिजला गेला पाहिजे. सकाळच्या वेळेला हा sabudana मी भिजत घातलेला होता आणि आता इथे रात्रीची वेळ आहे. sabudana मस्त असा फुलून वर आलेला आहे. अगदी भांडं भरून हा sabudana भिजलेला आहे, मस्त मऊ झालेला आहे. तर आता हा sabudana जो आहे तो आपल्याला व्यवस्थित फोडून अगदी छान मोकळा करून घ्यायचा आहे. sabudana घेत असताना तो शक्यतो नवीनच घ्या, म्हणजे तो व्यवस्थित भिजला जातो. आता sabudana व्यवस्थित मी इथे फोडून मोकळा करून घेतला. यामध्ये आपल्याला उकळतं कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. त्यासाठी इथे एक मोठं भांडं घेतलं आणि ज्या भांड्याने मोजून आपण sabudana घेतलेला आहे त्याच भांड्याने मोजून दीड भांडं एवढं आपल्याला पाणी इथे घ्यायचं आहे. तर हे भांडं घेत असताना इथे एक वाटी sabudana साधारण मावेल एवढं भांडं खाली होतं, त्यासाठी हे जे अर्धं भांडं मी घेतलेलं आहे यामध्ये थोडं पाणी कमी आहे. तर साधारण दीड भांडं हे पाणी मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होत असतानाच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. संपूर्ण साबुदाण्यासाठी लागेल एवढं सेंधव मीठ मी इथे घेतलेलं आहे. पाण्यामध्येच मीठ मिक्स केल्यामुळे व्यवस्थित साबुदाण्याला एक एक दाण्याला तर मीठ छान लागतं आणि चविष्ट अशी ही चकली तयार होते. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि अजून एका मोठ्या भांड्यामध्ये आता हे संपूर्ण जे sabudana आणि पाणी आहे हे आपल्याला घालायचं आहे. म्हणजे व्यवस्थित sabudana भिजला गेला पाहिजे म्हणून एका मोठ्या भांड्यामध्ये अजून हा मी sabudana काढून घेतला. यामध्ये हे उकळतं कडकडीत गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला पाण्याचा अंदाज म्हणजे तुम्ही sabudana जर मोजून घेतला नसेल तर साबुदाण्यामध्ये पाणी घालत असताना तो व्यवस्थित sabudana भिजेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, जर तुम्ही मोजून घेतला नसेल sabudana तर. आता यामध्ये पाणी घालून झालं, आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर बारा तासासाठी हा sabudana गरम पाण्यामध्ये इथे मी भिजत ठेवलेला होता. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, sabudana तुम्ही पाहू शकता छान असा भिजला गेलेला आहे. एखाद्या वेळेला साबुदाण्याला पाणी कमी लागतं. sabudana जर पाणी कमी लागत असेल किंवा कमी शोषत असेल तर तुम्ही इथे पाणी क-, त्यानुसार त्या अंदाजाने इथे घ्यायचं आहे.
साबुदाण्यामध्ये थोडा ओलावा आहे आणि असा ओलावा असलेला साबुदाणाच आपल्याला इथे चकलीसाठी वापरायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहे. तर इथे मोठ्या आकाराचे चार बटाटे वजनी प्रमाणामध्ये साधारण अर्धा किलो एवढे बटाटे आहे. बटाटे जर खूप जास्त प्रमाणात झाले तर चकली लाल होते, त्यामुळे बटाटा खूप जास्त घालायचा नाही. परंतु तुम्हाला जास्त बटाटा घालायचा असेल तर तुम्ही इथे एक दोन बटाटा आपल्या आवडीप्रमाणे वाढवू शकता. बटाटे व्यवस्थित खिसणीवर मस्त असे खिसून घेतलेले आहे आणि आता हा बटाट्याचा तयार लगदा आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. जर हे साबुदाण्याचं मिश्रण खूप जास्त सैल झालं तर चकली तुटते. साबुदाण्यामध्ये व्यवस्थित पाण्याचं अचूक प्रमाण घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मिरची घालायची आहे. तुम्ही इथे लाल तिखट घातलं तरी चालेल. आता यामध्येच थोडं जिरं मी घालून घेतलेलं आहे. आपण साबुदाणा भिजवत असतानाच मीठ घातलं होतं, परंतु आता बटाटे घातलेले आहे, त्यासाठी मी बटाट्यापुरतं इथे थोडं सेंधव मीठ वाढवलेलं आहे. आता घातलेल्या सर्व वस्तू व्यवस्थित साबुदाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. हाताने मिक्स केल्यामुळे व्यवस्थित एकसारखं हे मिश्रण मिक्स होतं. तर तुम्ही ते साबुदाण्याचं हे मिश्रण पाहू शकता, थोडं सैलसर आहे. असं सैलसर मिश्रण जर असेल तर चकली मस्त मऊ होते तयार, छान नरम तयार होते, कडक तयार होत नाही, वातड तयार होत नाही. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हे तयार मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता हे जे भांडं आहे ते मी इथे गॅसवर ठेवते आहे आणि हे साबुदाण्याचं मिश्रण अगदी छान असं ट्रान्सपरंट होईल, मस्त असं यावर एक प्रकारे चकाकी येईल तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण तुम्ही पाहू शकता छान असं सैलसर आहे. सैलसरच मिश्रण आपल्याला हवं आहे, कारण जर खूप जास्त घट्ट असेल तर घट्ट मिश्रणाच्या चकल्या तयार करत असताना हाताला खूप जास्त जोर द्यावा लागतो, हात दुखतो आणि चकलीसुद्धा थोडी कडक तयार होते, आतपर्यंत ती व्यवस्थित अशी छान खुसखुशीत तयार होत नाही. आता कमीत कमी इथे पंधरा ते वीस मिनटं मी लगातार हे मिश्रण हलवत व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. मस्त अशी चकाकी आलेली आहे, मिश्रणाचा पूर्णपणे इथे रंग चेंज झालेला आहे. आता इथे गॅस मी बंद करते आहे. जर तुमच्या साबुदाण्यामध्ये ओलावा नसेल, पाणी कमी झालं असेल तर तुम्ही मात्र इथे शिजवत असताना थोडं पाणी वरून घालू शकता आणि मिश्रण शिजवून घेऊ शकता. आता इथे आपल्याला या चकल्या तयार करून घ्यायच्या आहे आणि मी गच्चीवर आलेली आहे. पूर्ण लख्ख प्रकाशामध्ये तुम्ही हे मिश्रण पाहू शकता, मस्त असं छान शिजलेलं आहे. त्यावर चकाकी तुम्ही पाहू शकता, साबुदाण्याचा रंग इथे तुम्ही पाहू शकता. एखादा सोऱ्या किंवा साचा घ्यायचा आहे. चकलीची जी प्लेट असते ती मी इथे फिक्स करून घेतलेली आहे साच्यामध्ये आणि यामध्ये हे मिश्रण छान असं दाबून भरायचं आहे आणि याच्या चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. जर तुम सोऱ्या नसेल, साचा नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पॉलिथिनसुद्धा इथे चकली तयार करण्यासाठी वापरू शकता. केकसाठी वापरली जाणारी पायपिंग बॅग वापरली तरी चालेल. आता इथे लहान मोठ्या आकारात तुम्हाला हवी तशी चकली इथे तयार करायची आहे. चकली तुम्ही पाहू शकता अजिबात तुटत नाही, एकसारखी गोल गरगरीत इथे ही चकली तयार होते आहे. वाळवणीचा पदार्थ आहे त्यामुळे इथे मीठसुद्धा आपल्याला सांभाळून वापरायचं आहे. चकली थोडी छोट्या आकारातच मी बनवलेली आहे, कारण ही चकली तळल्यानंतर अगदी चौपट फुलते आणि खूप मोठी तयार होते. चकली व्यवस्थित दोन दिवस इथे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे आणि आता ही चकली तळल्यानंतर कशी होते ते सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता चकली अगदी मस्त अशी फुलून वर आलेली आहे, पांढरी शुभ्र अशी ही चकली तयार झालेली आहे. अजिबात लाल तयार तयार झालेली नाही किंवा लाल पडली नाही. खूप जास्त बटाटा वापरला तर चकली लाल होते, जुनी झाल्यावर ती अजूनच लाल दिसते. त्यामुळे बटाट्याचं जे प्रमाण आहे ते योग्य घ्यायचं आहे आणि मस्त अशी ही खमंग खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. एक किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण ही चकली इथे तयार केली. तुम्ही चकलीचा आकार पाहू शकता किती मोठा असा हा तळल्यानंतर चकलीचा आकार झालेला आहे आणि अगदी हलकी चकली तयार झालेली आहे. आता चकली बनवण्याची दुसरी पद्धत इथे आपण पाहणार आहोत. एक किलो चकली तयार केलेली आहे. काही लोकांना कमी प्रमाणामध्ये ही चकली तयार करावी लागते, त्यासाठी इथे आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये आता ही चकली तयार करणार आहोत. पाव किलो sabudana घेतलेला आहे आणि व्यवस्थित स्वच्छ एक पाण्याने आपल्याला हा sabudana धुवून घ्यायचा आहे. सकाळच्याच वेळेला आपल्याला हा sabudana भिजत घालायचा आहे. आता एक पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा sabudana कमीत कमी सहा ते सात तास आपल्याला मऊ असा भिजवून घ्यायचा आहे. आता रात्रीची वेळ आहे आणि sabudana तुम्ही पाहू शकता अगदी छान असा मऊ इथे मस्त भिजलेला आहे. अगदी दुप्पट तिप्पट हा दाणा भिजल्यानंतर इथे दिसतो आहे. आता हा sabudana आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि मस्त असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये सुद्धा आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर यासाठी आपण ज्या वाटीने sabudana मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून दीड वाटी एवढं आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे भांड्यामध्ये दीड वाटी मी पाणी घेतलं आणि आता हे भांडं गॅसवर ठेवते आहे. पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. साबुदाण्याची चकली तयार करत असताना मीठ पाण्यामध्ये घातल्यामुळे चविष्ट अशी चकली तयार होते. साबुदाण्याला व्यवस्थित ते मीठ लागतं. आणि आता इथे गॅस बंद करते आहे आणि हे कडकडीत गरम पाणी मी इथे गॅसवर खाली उतरून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता हा भिजलेला sabudana आपल्याला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा sabudana कमीत कमी बारा तासासाठी आपल्याला या गरम पाण्यामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता हा sabudana कसा भिजलेला आहे ते तुम्हाला इथे दाखवते.
तर इथे तुम्ही पाहू शकता गरम पाण्यामध्ये हा साबुदाणा अगदी छान असा मऊ झालेला आहे. गरम पाणी घातल्यामुळे जी चकली आहे ती अगदी मस्त अशी तयार होते, खुसखुशीत तयार होते, अजिबात कडक तयार होत नाही. आता ठेचणीच्या साहाय्याने आपल्याला हा साबुदाणा व्यवस्थित असा ठेचून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जी चकली आहे ती अगदी मस्त अशी पोकळ तयार होते, छान खमंग खुसखुशीत तयार होते आणि आपण अगदी साबुदाण्याचा चीक काढून चकली तयार केली अशी ही चकली तयार होते. व्यवस्थित साधारण पाच ते दहा मिनिटं अगदी सारखं आपल्याला हा साबुदाणा या ठेचणीच्या साहाय्याने असा ठेचून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे घालायचे आहे. तर पाव किलो साबुदाण्यासाठी साधारण मध्यम आकाराचे तीन बटाटे मी इथे घेतलेले आहे. वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्रॅम तरी असावे हे बटाटे. आता व्यवस्थित आपल्याला खिसणीवरून हे बटाटे मस्त असे मऊ खिसून घ्यायचे आहे. तरी ते सर्व तिघही बटाटे मी खिसून घेतले आणि आता हे खिसलेले बटाटे या साबुदाण्यामध्ये मी घालते आहे. बटाटा खूप जास्त घातल्यामुळे चकली जी आहे ती लाल तयार होते. वाळल्यावर जरी ती लाल दिसत नसली तरी जसजशी ती जुनी होते तसतशी ती लाल होते, म्हणून बटाट्याचं योग्य प्रमाण घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडं मीठ घातलेलं आहे. आपण मीठ चवीप्रमाणे आधीच घातलेलं होतं, बटाट्यापुरतं मीठ घातलेलं आहे. मस्त अशी आपण इथे फ्लेवरफुल चकली तयार करतो आहे. त्यासाठी इथे अर्धा ते एक इंच आलं मी खिसून घेतलेलं आहे ते घातलं. एका लिंबूचा रस घातलेला आहे, थोडं जिरं घातलेलं आहे, मिरचीची पेस्ट घातलेली आहे. लाल मिरची वापरली तरी चालेल. लाल मिरची घातल्यामुळे फक्त चकलीचा जो रंग आहे तो लाल येतो. आता घातलेलं जे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं ह्या ठेचणीच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये आलं घातलेलं आहे, थोडा लिंबूचा रस घातलेला आहे, त्यामुळे मस्त अशी ही फ्लेवरफुल चकली तयार होते. चवीला सुद्धा खूप छान लागते. आलं आणि लिंबू तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. जर तुम्ही उपवासामध्ये या दोघं वस्तू खात नसाल तर स्किप करू शकता, बाकी पद्धत तुम्ही सेम इथे फॉलो करू शकता. आता हे सर्व मिश्रण इथे मस्त तयार झालेलं आहे. वाफवण्याची गरज नाही, न वाफवता सुद्धा ही चकली मस्त खमंग खुसखुशीत आणि पोकळ तयार होते. साचा मी इथे घेतलेला आहे. साच्यामध्ये जी आपली चकलीसाठी जी प्लेट येते ती फिक्स करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे. जर यामध्ये हवा राहिली तर चकली तयार करत असताना ती तुटते, त्यामुळे सुरुवातीला असं थोडं जे मिश्रण आहे ते दाबून काढून घ्यायचं, म्हणजे जी हवा असेल ती निघून जाईल. या पद्धतीने प्लास्टिक पॉलिथिनचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता चकली तयार करण्यासाठी. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त एकसारखी अशी ही चकली तयार होते आहे, कुठेही तुटत नाही.
जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेमध्ये ही चकली तयार करू शकता आणि नंतर एक दोन तासासाठी उन्हामध्ये ठेवली तरी चालेल, कारण वाळवणीचा वर्षभरासाठीचा हा पदार्थ आहे. उन्हामध्ये वाळवल्यामुळे तो जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. आणि इथे मी व्यवस्थित ही चकली उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. मस्त अशी ही चकली वाळलेली आहे. अगदी दोन वर्षापर्यंत ही चकली तुम्ही स्टोअर करू शकता. आणि आता ही चकली तळूनसुद्धा तुम्हाला इथे दाखवते. चकल्या तळल्यानंतर अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र आणि अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहे. मस्त अशी खमंग खुसखुशीत फ्लेवरफुल चकली इथे तयार झालेली आहे. तर आज आपण चकली बनवण्याच्या दोन पद्धती पाहिल्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.